नमस्कार. महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्रशिक्षण विभाग, महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहायता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू असणारा आपला career katta हा उपक्रम. या उपक्रमांतर्गत नजरेसमोर राष्ट्र आणि हृदयात महाराष्ट्र या संवाद शृंखलेअंतर्गत महाराष्ट्रातील जे अधिकारी दिल्लीच्या प्रशासनामध्ये महत्त्वाची भूमिका बजावत आहेत त्यांच्या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मुलांना स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी योग्य आणि उचित मार्गदर्शन मिळावं या उद्देशाने सुरू असणाऱ्या या मुलाखतीमध्ये आज आपल्यासोबत सन्माननीय अमितजी भोळे सर आहेत. मी सरांचं मनपूर्वक स्वागत करतो सर या मुलाखतीमध्ये आणि सर्व करिअर संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचंही स्वागत करतो. आणि सर, पहिलाच प्रश्न सुरुवात करत असताना जळगाव ते दिल्लीचा प्रवास सिलेक्शन पूर्वीचा कसा होता आणि सिलेक्शन नंतरचा कसा आहे?
अ, तसं जळगाव ते दिल्ली हा प्रवास काही थेट नव्हता. म्हणजे त्याच्यामध्ये बरेच टप्पे होते. म्हणजे जळगाव, पुणे, मुंबई, नंतर चेन्नई अशा ठिकाणी मी काम केलं आधी, सिलेक्शनच्या आधी, आणि नंतर मग थेट अ, अ, दिल्लीमध्ये माझी नियुक्ती झाली. तर हा प्रवास तसं बघितलं तर अ, अ, एका बाजूने खडतर होता आणि दुसऱ्या बाजूने फार एनरिचिंग पण होता. म्हणजे अ, फक्त अकॅडमिकली नाही, पण एक अनुभवसंपन्न असा हा प्रवास म्हणता येईल. म्हणजे एक तर अ, महानगरांचा अ, प्रथम हाती अनुभव घेता आला मला आणि त्याच्यामध्ये अ, जे अंतर आहे दोन महानगरांमधलं म्हणा किंवा आपल्यासारख्या उभरत्या अ, जळगावसारख्या शहराचं आणि महानगराचं जे अ, अंतर आहे ते मला प्रकर्षाने जाणवलं तिथे. आणि त्यामुळे जी एक अ, कॉम्पिटिशनला काय लागतं किंवा कॉम्पिटिशनसाठी काय काय डिफरन्सेस आहे या दोघं ठिकाणी याची एक जाण अ, मिळाली. सो तसं बघितलं तर येस, अनुभवसंपन्न हा प्रवास राहिला आहे आणि लुकिंग बॅक नाव सॅटिस्फॅक्टरी आहे म्हणजे तसं बघितलं.
सिलेक्शन होण्यापूर्वीची तयारीचा जो फेज होता तो प्रत्येकासाठी महत्त्वाचा असतो. म्हणजे सिलेक्शन झाल्यानंतरचा आनंद हा वेगळाच आहे, पण त्याच्या अगोदरचे एक संघर्ष पण मुलांना समजला पाहिजे. त्यामुळं कशा पद्धतीची तयारीचं वातावरण होतं जळगावमध्ये, त्याला पोषक वातावरण होतं का?
हं.
सगळी तयारी तिथंच झाली की तुम्हाला त्यासाठी दिल्ली किंवा पुण्यासाठी शहरात यावं लागलं?
नाही नाही जळगाव तर मी बरंच आधी सोडलं होतं. म्हणजे ग्रॅज्युएशनसाठी मी पुण्यात होतो, नंतर पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी मुंबईमध्ये होतो. पण अ, खरा माझा अभ्यास जो आहे तो पोस्ट ग्रॅज्युएशन नंतर मी जॉब करत असताना सुरू केला. तर जॉब कर सुरू करत जॉब करत असताना मला जाणवलं की जॉब करता करता माझ्याच्याने काही शक्य नाही, कारण जॉबचं प्रेशर होतं, नवीन नियुक्ती झाली होती, प्रायव्हेट कंपनीमध्ये मी जॉब करायला होतो आणि ते करत ते सांभाळून मला यू पी एस सीचा पूर्ण वेळ अभ्यास करणं किंवा पार्ट टाईम अभ्यास करणं पण शक्य नव्हतं. तर अ, त्यामुळे मी निर्णय घेतला की आपण जरा थांबावं, जरा जॉबपासून मी रिझाईन केलं आणि अ, पूर्णपणे अभ्यासात उडी मारली. अ, म्हणजे सो मच सो की त्यावेळेस म्हणजे मला अगदी मूलभूत गोष्टी पण माहिती नव्हत्या की आपण कुठे चाललो आहे. म्हणजे एक मोठ्या समुद्रात उडी मारावी आणि आपल्याला किनारा पण दिसू नये अशी माझी परिस्थिती होती. पण मग आपण पोहत राहायचं, हातपाय मारत राहायचे आणि कुठला ना कुठला किनारा गाठला जातो असा एक अ, विश्वास होता मनामध्ये. त्या हिशोबाने मी सुरू केलं. आणि अ, जसं बऱ्याच मेजॉरिटी ॲस्पिरंट्सला, मेजॉरिटी उमेदवारांना अ, यश मिळत नाही पहिल्या अटेम्प्टमध्ये, तसंच माझं पण झालं. म्हणजे परीक्षा ज्या दिवशी दिली प्रिलिम्सची, त्या दिवशी मला स- माझा रिझल्ट लगेच मला त्या दिवशीच कळला. म्हणजे पाच वाजता परीक्षा संपली, पाच वाजून एक मिनिटांनी मला रिझल्ट कळला की मी फेल होणार आहे. म्हणजे ह्या मला विश्वास होता त्याच्यावर. मग अ, परत ते चघळत बसण्यापेक्षा, अ, परत अ, त्याच्यावर हे करण्यापेक्षा आपल्या काय चुका झाल्यात वर्षभरात किंवा अजून आपण नवीन उमेदीने कसं करू शकतो. कारण ही जी सायकल आहे यू पी एस सीची ही ही फार मोठी आहे. म्हणजे दुष्टचक्र म्हणतो मी त्याला. कारण हा पूर्ण अ, अठरा महिन्याचा कालावधी आमच्या वेळेस होता. मला वाटतं आता जरा कमी झालेला आहे तो, नाही का. तर अ, अ, एक ना मी एक अ, मी बऱ्याच ठिकाणी मी लिहितो पण, म्हणजे बऱ्याच म्हणजे लिहि-, लिहिणे ही माझी आवड आहे. तर एका ठिकाणी मी मेन्शन केलेलं आहे की अ, मला पुस्तकाचं नाव आठवत नाही, की इंग्रजी पुस्तक आहे, त्याच्यामध्ये त्याने म्हणले की जर तुम्ही कोणतीही गोष्ट जर हजार दिवस करत राहिलात तर तुम्ही त्यात पारंगत होतात, असं त्याचं हे आहे. मला पुस्तकाचं नाव आठवत नाही आहे. तसंच यू पी एस सीचं आहे बघा, अठरा महिने म्हणजे जवळजवळ हजार दिवस होतात, है ना.
येस.
तर हा, हा फक्त संयोग नाही आहे, हे ॲक्च्युअल घडलं माझ्याबरोबर. म्हणजे मग मी जेव्हा नेक्स्ट अटेम्प्ट दिले तेव्हा मी प्रिलिम पास झालो, मेन्स पास झा-, मेन्स दिली. मेन्स मला फार अपेक्षा होती पण मेन्स पण पास नाही झालो. मग पुन्हा चक्र सुरू झालं. सो असं करत म्हणजे तसं बघितलं तर हे सापशिडीचा खेळ आहे यू पी एस सी म्हणजे. पण अ, म्हणजे मेन गोष्ट जी लक्षात ठेवायची की ती म्हणजे कन्सिस्टन्सी ऑफ एफर्ट. तुमचे एफर्ट जर कन्सिस्टंट असतील आणि योग्य दिशेने असतील तर सक्सेस नक्कीच मिळतो तुम्हाला. हा एक मुद्दा झाला. दुसरा मुद्दा, फक्त यू पी एस सी हा हे गोल न ठेवता त्याच्यासोबत इतरही बरेच अ, अ, ॲव्हेन्यूज आपल्याला ओपन असतात. म्हणजे ज्यावेळेस माझं, अ, इथे सिलेक्शन झालं, म्हणजे यू पी एस सीमध्ये, अ, <clears throat> जेव्हा सिलेक्शन झालं सिव्हिल सर्व्हिसेस एक्झाम थ्रू, त्यावेळेस म्हणजे त्या पाच सहा महिन्याच्या दरम्यान माझ्या हातात टोटल चार जॉब होते आणि सगळे पी एस यूवाले होते. म्हणजे, अ, युनायटेड इंडिया इन्शुरन्समध्ये ए ओ म्हणून झालो होतो, अ, एल I सीमध्ये डबल ओ म्हणून झालो होतो, युनायटेड बँक ऑफ इंडियामध्ये मी पी ओ म्हणून झालेलो. तर हे सगळे हे का झालं? कारण माझे एफर्ट्स कन्सिस्टंट होते आणि माझे एफर्ट्स असल्यामुळे मी काय I was not aspiring for those post, पण आय म्हणजे काय म्हणतात, मी सक्षम झालो त्या एक्झाम पण क्लिअर करायला. तर अ, अशा, अ, अशा याच्यामुळे, अ, मला हे पॉसिबल झालं तिथे जाणं. तर मी अल्टिमेटली मी जेव्हा इथे सिलेक्शन झालं तेव्हा मी डबल ओ, अ, चेन्नईला काम करत होतो एल I सीमध्ये.
सो
म्हणजे जे मिळेल ते हातात घ्यायचं आणि पुढचा टप्पा गाठण्यासाठी पुढे जायचं.
आणि पुढे जायचं. हो, कारण काय ना, ही आपली उमेदीची वर्ष असतात. म्हणजे ग्रॅज्युएशन संपवून जेव्हा आपण जातो तेव्हा आपण बघा, आपण म्हणजे आता तुम्ही सगळे अभ्यास करत असाल तर डेमोग्राफिक Dividend हा शब्द ऐकला असेल.
Yes. Yes, yes.
Demographic डिव्हिडंडला तुम्ही छेद देता जर तुम्ही if you are not productive enough, right? So आणि एक्झॅक्टली तोच वेळ असतो जेव्हा आपण यू पी एस सीसाठी हे आपले वर्ष देतो. तर ते वर्ष देताना आपलं एकतर लार्जर गोल पण साध्य होत नाही demographic dividend. Personally also it is daunting your career, है ना? ते तुमच्या करिअरला पण काही चांगलं नसतं. सो एक दोन अटेम्प्ट दिल्यावर आपण जरा अ, सिंहावलोकन जसं करतो तसं करून पुढची स्टेप घ्यायला पाहिजे की आपण यामध्ये कंटिन्यू करायचं आहे किंवा अ, त्या संदर्भात पॅरलल काही एक्झाम्स असतील त्या देऊन याचे, कारण यू पी एस सीचा अभ्यास करता करता आपसुकच आपण त्याच्यामध्ये सक्षम होतो, जेणेकरून आपण बाकीचे एक्झाम देऊ शकतो, है ना? सो ते पण एक ध्यानामध्ये ठेवलं पाहिजे. आणि असं काही नाही की बाकीच्या जे एक्झाम्स असतात त्यासुद्धा equally enriching in terms of career. आता माझे काही मित्र आहेत, त्यांनी अ, ते झाले नाहीत. एकाने नाबार्ड अ, दिली, नाबार्डमध्ये तो चांगला पोचला आहे सध्या.
दिली.
एकाने आर बी आयची एक एक्झाम असते ती दिली. अ, तर त्यामुळे त्या पण खूप चांगल्या एक्झाम्स असतात आणि त्या पण करिअर खूप चांगले आहेत. म्हणजे आपल्याला माहिती नसतं, आपल्याला फक्त एक अ, एकांगी आपलं अ, हे असतं, ध्येय असतं. पण तसं न ठेवता जरासं मेंटली अलर्ट राहून आपण जर केलं तर I think नक्की ते बेट गाठलं जाईल आपल्याला.
दोन गोष्टी आहेत सर, तुम्ही आता उल्लेख केला की तुमच्या मित्रांच्या मध्येही बऱ्याचशा गोष्टी अचीव्ह करण्यात आल्या. तो अभ्यासाचा जो काळ असतो त्यावेळेला संगत किती मॅटर करते हा एक पार्ट त्याच्यामध्ये आहे. आणि दुसरं सीइंग is believing म्हणतात, म्हणजे तुम्ही असं काय बघितलं होतं की तुम्हाला या क्षेत्रात यावंसं वाटलं, कुणाला बघितलं होतं, काय मॉडेल्स तुमच्या समोर होते?
हां, तर अभ्यासाचं जे म्हणलात तर हो, ते संगत तुमची चांगली पाहिजे. आणि काय ना, हा खूप मोठा व्याप असतो अभ्यासाचा, नाही का? जर तुम्ही स्वतःच करत बसलात तर म्हणजे तुमचं अ, आयुष्य खपेल पण ते अभ्यास संपणार नाही. तर अशा वेळेस जर तुमचा साथीदार असतील, दोन चार जण मिळून तुम्ही अभ्यास करत असाल तर गोष्टी सुलभ होतात. म्हणजे आमच्याच मला आठवतं ते इंडिया इयरबुक नावाची कन्सेप्ट होती, मोठा ठोकळा यायचा नाही का, हजार अठराशे पानांचा. तर तो आमचा मुख मुखोद्गत झाला होता. का? आम्ही दररोज रात्री जेवण झाल्यावर सगळेजण बसायचो आणि दररोज प्रत्येकाने वीस पंचवीस पानं वाचून यायचे आणि फक्त त्याने टिक करून दुसऱ्याला समजवायचं. हे पाच जण एका दिवशी शंभर पानं होतात, राईट? वीस वीस जण केले तरी. आणि असं आम्ही ते पूर्ण केलं. मग त्याच्यावर रिव्हिज केलं, रिव्हायजन रिव्हिजन केल्या. सो असं करत करत आम्ही बऱ्याचशा गोष्टी पालथ्या केल्या होत्या. म्हणजे त्यामुळे संगतीचा खूप मोठा त्याचा प्रभाव असतो. आणि इनफॅक्ट एकलकोंडे असण्यापेक्षा संगतीत राहून जर अभ्यास केला तर म्हणजे अचिव्हमेंट लवकर येते मला असं वाटतं. आणि तर सुकर होतात गोष्टी, नाही का? आपलं वेंटिंग आउट जे असतं इमोशनचं आणि अभ्यासाचा जो प्रेशर असतो ते पण जरा वेंट आउट होतं, त्यामुळे that is better.
आदर्श किंवा इकडे येण्यासाठीच्या प्रेरणा काय ठरल्या?
हो हो तुम्ही तो दुसरा प्रश्न केला नाही का? तर लहानपणापासून ना मा माझे वडील मेडिकल ऑफिसर होते. तर त्यांची मुख्यत्वे पोस्टिंग जळगाव पोलीसला होती. त्यांचे जळगाव पोलीसचे मेडिकल ऑफिसर होते ते. तर त्यामुळे आमचं socially we were engaged with the top level officials of police in Jalgaon किंवा इतर. तर मला ते एस पीकडे पाहून मला फार हे वाटायचं की बा हा माणूस इथे कसा आला, बाहेरचा माणूस असतो असं. तर मग तेव्हा मला माझ्या वडिलांनी सांगायला सुरुवात केली, असं असं असतं, ही एक्झाम असते, एस पी असतात, I A S असतात, I P S असतात. सो त्यामुळे मला त्याच्यामध्ये इंटरेस्ट येत गेला. आणि मग मी असं एक ठरवलं की एकदा ही अटेम्प्ट आपण द्यायला पाहिजे, म्हणजे let's try our self की आपण काय करू शकतो, हे आपण जाऊ शकतो का? कारण अल्टिमेटली जे पास होतात ते पण आपल्यासारखेच हाडमासाचे माणसं असतात. त्यामुळे जर ते करू शकतात तर आपण का नाही, हा पण एक माझ्या मनामध्ये विचार होता. त्यामुळे मी म्हणलं आपण चांगली नोकरी सोडली, एक पंचवीस तीस हजाराचा पगार होता त्या काळी मला. तर मला सगळ्यांनी मूर्खात काढलं. माझ्या बॉसने म्हणलं, अरे तू वेडा आहेस का, क्यों जा रहे हो, तुम तुम्हाला अच्छा करियर है. मैंने कहा सर मैं एक बार टेस्ट करना चाहता हूँ, I want to test myself and come back. आणि माझ्या मनात बॅक ऑफ the mind हे पण होतं की नाहीच झालं समजा काही तर नोकरी तर आपल्याला कुठून, will start again, I will start again from somewhere. पण एक एक अनुभव येईल in terms of reading those things which I would not have otherwise read. म्हणजे कॉन्स्टिट्यूशनची माहिती पडेल किंवा अजून काही गोष्टींची माहिती, त्या जनरली जॉब करत असताना किंवा याच्यामध्ये आपल्याला तसं भान नाही राहत. त्यामुळे मला असं वाटलं की ते आपण करायला पाहिजे, त्यामुळे मी इथे वळलो परत.
नक्कीच. सर, दिल्लीसारख्या देशाच्या राजधानीच्या ठिकाणी आपण आहात, विशेषतः बजेट किंवा अर्थव्यवस्थेशी संबंधित महत्त्वाच्या पदावर आपण आहात आणि आपण आता शब्द वापरला डे डेमोग्राफिक डिव्हिडंड जो वापरला, तर याच्यामध्ये आत्ता भारतीय युवकांनी कोणत्या गोष्टीवर जास्त फोकस करणं गरजेचं असं आपल्याला?
हम्म. हम्म.
तर आता डेमोग्राफिक डिव्हिडंडचा विचार करता भारतीय युवकांनी कशावर लक्ष दिलं पाहिजे असं आपल्याला वाटतं?
एक गोष्ट असते आपल्या प्रत्येकामध्ये ॲस्पिरेशन, नाही का? तर ॲस्पिरेशनवर जास्त धन लक्ष केंद्रित केलं पाहिजे. मग ते ॲस्पिरेशन कशाचं पण असू देत, मग ते तुम्ही एक चांगलं उद्योजक बनायचं असू देत किंवा ते एक यशस्वी ब्युरोक्रॅट बनायचं असू देत किंवा यशस्वी एंटरप्रेन्योर बनायचं असू देत, म्हणजे काही असू देत, त्या ॲस्पिरेशनवर आपण कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे. कारण आता ह्या डेमोग्राफिक डिव्हिडंडला छेद देणारे किंवा त्याला निफ निष्फळ करणारे बरेचसे दृश्य अदृश्य काय म्हणतो शक्ती अस्तित्वात आहेत, जेणेकरून त्या आपल्या अस्तित्वाला आपल्या अस्तित्वालाच काय आपल्या ॲस्पिरेशनला पण कोमेजून टाकतात. तर ते कोमेजून न देता आपल्याला काय हवं आहे त्याच्यावर जास्त आपण कॉन्सन्ट्रेट करायला पाहिजे आणि त्या दृष्टीने हालचाल हालचाल करायला पाहिजे. म्हणजे civil services one part of it, पण सिव्हिल सर्व्हिसेसच्या व्यतिरिक्त पण बहुत म्हणजे पुष्कळ सारी क्षेत्रे आहेत जिथे एक यंग माइंड जो आहे, जी डेमोग्राफिक डिव्हिडंडचे काय म्हणतात मूलभूत जे बेसिस आहे त्यांना तो सक्सेस मिळू शकेल.
नक्कीच.
तुम्ही आता उल्लेख केलात की लिखाणाची आवड आहे आणि तुम्ही ती जोपासता. प्रशासनामध्ये आल्यानंतर बऱ्याच वेळेला डेली रुटीनमधनं वर डोकं काढायला वेळ मिळत नाही, पण ही आवड जोपासत असताना त्याचा फायदा युवकांसाठी काही वेगळ्या पद्धतीचं लिखाण आपण केलेलं आहे किंवा भविष्यामध्ये आपल्याला अपेक्षित आहे?
हो, मी म्हणजे बऱ्याचशा सोशल गोष्टींवर मी लिहितो. म्हणजे यू पी एस सी, म्हणजे दिल्लीमध्ये यू पी एस सीचं जे कल्चर आहे किंवा राजेंद्र नगरमध्ये जे कल्चर आहे तिथे मी एकदा भेट गेलो आत्ता काही दिवसां काही वर्षांपूर्वी, तर ते कसं बदललं आहे याच्यावर देखील मी लिहिलं आहे. किंवा अगदी विठ्ठलाच्या वारीवर पण लिहिलेलं आहे, ते गजानन महाराजांच्या मंदिरावर पण लिहिलेलं आहे. सो अशा वेगवेगळ्या मुद्द्यांवर लिहिलं. मी नॉर्थ ब्लॉकमध्ये कामाला होतो, नॉर्थ ब्लॉकच्या संस्कृतीवर लिहिलेलं आहे. सो अशा वेगवेगळ्या गोष्टींवर मी लिहित असतो. तर ते
हे सगळं जे आपलं लिखाण आहे त्याच्यामधला आत्ताच उल्लेख केला राजेंद्र नगरमधलं बदललेली संस्कृती ही जरा आमच्या मुलांसाठी उपयोगाला आहे सर, त्याच्यावर थोडंसं आपण बोलला तर सर.
आहे ते, it is still there on my blog also. आणि ते लोक लोकमतमध्ये आलं होतं माझ्या मते दोन तीन वर्षापूर्वी. सो त्याच्यामध्ये मला मी म्हणजे माझं जे निरीक्षण आहे ते फक्त मी नोंदवली होती की बा मी जेव्हा होतो तेव्हा काय होतं आणि आता काय आहे. म्हणजे आमच्या वेळी पुस्तकांची दुकानं खूप होती, आता पुस्तकांची दुकानं कमी आणि फोटोकॉपीची दुकानं जास्त झाली आहेत, है ना.
हं. दुकानं कमी आहे. फोटोकॉपी. एक्झॅक्टली.
हे एक मोठं निरीक्षण होतं. नंतर एका नवीन ॲस्पिरंटला, नवीन उमेदवार जो उमेदवार असतो यू पी एस सी द्यायला आलेला आणि पहिल्यांदाच समजा राजेंद्रनगरमध्ये किंवा तत्सम मुखर्जीनगरमध्ये गेला, तर त्याला कुठेही आपण म्हणजे तो निसटून जाता नाही याची काळजी बरीच घेतलेली असते. सो राजेंद्रनगर म्हणा किंवा मुखर्जीनगर म्हणा, या विद्यार्थ्याला कुठेही निसटू द्यायचं नाही, त्याला जे पाहिजे त्या सुविधा तिथेच द्यायच्या, या सगळ्या गोष्टींची पण तिथे काळजी घेतलेली असते. सो ते एक सेल्फ सस्टेन इकॉनॉमी ज्याला आपण म्हणू शकतो असं ते राजेंद्रनगर आणि याची स्थिती झालेली आहे.
या इकॉनॉमीवर तर बरंच बोललं जातं सर की महाराष्ट्राचं एक कॉन्ट्रीब्युशन बी त्याच्यात मोठं आहे.
आणि त्याचा एक फॉलआउट पण आहे, म्हणजे त्याचा एक फॉलआउट पण आहे. आता नुकतंच जो अपघात झाला राजेंद्रनगरमध्ये पावसाळ्यामध्ये,
हं.
बरोबर.
बरोबर.
हे this is the fallout of the same
yes.
Fallout.
thing की एवढं तुम्ही कॅरिंग कॅपॅसिटीच नाही आहे त्या एरियाची, इतके लोक तिथे असतात, इतके विद्यार्थी तिथे असतात, त्यामुळे ते धोकादायक परिस्थिती निर्माण होईलच तिथे.
बरं.
नाही, त्या पुढच्या प्रश्नांकडे मी तसंच येणार होतो सर की इतकी मोठी अर्थव्यवस्था तयार झालेली आहे आणि अर्थव्यवस्थेमध्ये विद्यार्थी हा ग्राहक बनतो आता तिथे गेल्यानंतर.
हो, एक्झॅक्टली.
मग तो ज्या वेळेला त्याची शेवटचा आयटम देतो त्यानंतर बरीच मुलं तुम्हाला भेटत असतील की मी प्रयत्न केला, घरच्यांनी जमीन विकली होती किंवा कर्ज काढलं होतं किंवा माझे चार पाच वर्ष गेले, आता पुढे काय करू.
हां. हां, हो, हो, हो. हो, हो.
तर या मुलांच्यासाठी ज्यावेळी तुम्ही भेटता बोलता नेमकं असे अनुभव काय आहेत आपल्या या मुलांना पुन्हा स्ट्रीममध्ये आणण्यासाठी वेगळे काही असे होतात किंवा किंवा आता तयारी करत असताना मुलांनी?
हां. नाही, असे बरेच जण भेटतात मला की ज्यांचे अटेम्प्ट संपलेले आहेत आणि जे आता परत अ, अ, आपले जे ग्रॅज्युएशनचे विषय आहेत त्याच्यावर ते अ, काम करू इच्छितात किंवा परत गावाकडे जाऊन आपलं जे काय घरचं काय असेल, शेती म्हणा किंवा घरचा उद्योग म्हणा, ते बघायचं आहे त्यांना, हे करतो. तर ते पण अ, म्हणजे अ, माझ्यासोबतचाच अनुभव तुम्हाला सांगायचा तर माझ्यासोबत एक छत्तीसगडचा विद्यार्थी होता. खूपच ब्रिलियंट मुलगा होता. त्याने चार इंटरव्ह्यू दिले पाठोपाठ. म्हणजे आमच्या वेळेस इंटरव्ह्यू दिला की असं म्हणजे आम्ही म्हणायचो की अरे वा वा, हा हा याने इंटरव्ह्यू दिला बघ, याने इंटरव्ह्यू दिला असं म्हणायचो आम्ही. तर त्याने चार पाठोपाठ इंटरव्ह्यू दिले आणि त्याचा चारही वेळेस नाही झालं.
हं.
He is successful businessman in Raipur today, है ना. सो म्हणजे असं काही नाही की तुमचं जग थांबून जातं तिथे हे झाल्यामुळे. पण माय पॉईंट is की ह्या एक्झाममुळे किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम तुम्ही कोणती पण दिलीत तर जसं सोन्याला तुम्ही तयार करताना त्याला भट्टीत टाकावं लागतं ना, ही भट्टी आहे.
बरं.
सो त्याचा दागिना कोणता बनेल त्या सोन्यालाही माहिती नसतं ना, तर तसं आहे ते.
प्रोसेसमध्ये आपण गेलं पाहिजे सगळं.
प्रोसेसमध्ये जेव्हा तुम्ही जातात तेव्हा आपसुकच ते तुमच्यातलं सोनं बाहेर पडतं, मला असं वाटतं. त्यामुळे तुम्ही हे करा किंवा ते करा, I think
तुमच्या बाबतीत असं झालं कसं तयारीच्या वेळेला की आता युपीएससी सोडून द्यावं,
मग झालं की. आणि इनफॅक्ट म्हणूनच मी दुसरे दुसरे एक्झाम दिले.
आणि मग ज्या वेळेला झालं
म्हणजे म्हणजे घरचे मागे लागले होते, आता बस खूप झालं, आता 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 तू काही पण नोकरी कर.
मग ते पुन्हा या स्ट्रीमकडे यायची मोटिवेशन काय होतं? म्हणजे ज्यावेळेला असं झालं आता सोडून,
अ, नाही म्हणजे कसं असतं की आता यू पी एस सी देत राहणं हे एक गोष्ट होतीच आणि त्यासोबत इतर एक्झाम देणं ही एक गोष्ट होती. तर मी इतर एक्झाम देत होतो तेव्हा माझं मग युनायटेड इंडियामध्ये सिलेक्शन झालं, जे मी जॉईन नाही केलं. नंतर मग एल I सीमध्ये झालं, ते मग ते जॉईन केलं. मग ते असं करत असतानाच मग पुढचं अटेम्प्टला मी निघालो, म्हणजे क्लिअर झालो. सो असं काही नव्हतं की यू पी एस सी करणं थांबवलं होतं, पण त्यासोबत मी इतरही करणं चालू केलं होतं. म्हणजे हे म्हणणं बरोबर होईल.
या पूर्ण तयारीच्या कालावधीमध्ये स्ट्रेस मॅनेजमेंट किंवा जे प्रेशर असतं बाकीच्यांचं येणारं, पालकांनी विशेषतः आपला मित्र पास झाला, त्याला नोकरी लागली, आपल्याला अजून काहीच नाही आहे सगळं, निराशा येते मुलांच्या मध्ये आजही बऱ्याच प्रमाणात.
येस.
आणि त्या अगोदरचा तुमचा वेळचा काळ आणि आता तर निराशा पडदेशी आहे, डिप्रेशन मोठ्या प्रमाणात होतं.
हो, जास्त जास्त येते.
तर मुलांनी नेमकं कोणत्या गोष्टीचा विचार करावा आणि लाईफस्टाईल काय असावी त्यासाठी?
सो एक तर तुमच्या लाईफस्टाईलचा विचार केला तर ती बॅलन्स लाईफस्टाईल पाहिजे, है ना. म्हणजे ती तुम्हाला, तुम्ही यू पी एस सी करत असाल की नको असाल त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला मदत करेलच. म्हणजे in any field you are, that will help you. Number two, आपलं जे छंद आहेत ते जोपासायला पाहिजे तुम्ही. फॉर एक्झाम्पल, जर माझा लिहायचा छंद होता ना, तो माझा आधी पण होता. तर तेव्हा माझा, जसं तुम्ही म्हणाल की तुमचा मित्र पास झाला, तर माझा मित्र पास झाला आणि म्हणजे आम्ही सोबत अभ्यास केलेला, विषय पण आमचे सेम होते. तर काय करावं, मला असं असं भरून आलं एकदम की बा आता काय करू आणि काय नाही. मी त्याच्यावर एक आर्टिकल लिहिलं माझ्या मित्रावर की तू पास झाल्याने माझ्यामध्ये काय फरक पडलाय किंवा तू पास झाल्यामुळे आमच्यामध्ये काय फरक पडला किंवा असं, म्हणजे त्याला तर माहिती पण नसेल मी काय लिहितोय वगैरे बरं का.
वा, ते काय
म्हणजे तो असाच आला, आम्ही एकदा जेवायला गेलो आणि आलो, मी रात्री बसून ते आर्टिकल लिहिलं आणि त्याला नंतर दाखवलं, म्हणजे तुझ्यासाठी लिहिलंय. म्हणजे असं मी माझ्या ब्लॉगवर अजून देखील आहे ते. तर ते एक इन्स्पिरेशन राहतं. म्हणजे मित्र पास होणं हे काही this should not be a depressing fact, but it should be an encouraging fact. So तुमचा दृष्टिकोन पण त्या दृष्टीने जर पॉझिटिव्ह असला तर that helps or boosts your efforts.
नक्कीच सर. आता जे डिप्रेशनला मुलं लगेच जातात त्याच्यामध्ये मोबाईल कितपत जबाबदार आहे असं वाटतं?
अरे क्विक फिक्सचा जमाना आहे ना, म्हणजे सगळं क्विक पाहिजे आपल्याला. तसं म्हणजे म्हणजे सक्सेस पण क्विक पाहिजे आपल्याला, मूव्हीज पण नको, शॉर्ट्स पाहिजे आपल्याला ते तीस तीस सेकंदाचे. सो त्यामुळे हे डिप्रेशन पण लगेच यायला लागलं नाही का, असं झालंय. त्यामुळे अ, अ, माझं अ, म्हणजे माझं ऑब्झर्वेशन सांगतो मी, I my my words might not be the last words. Observation हे आहे की अ, आपल्या लाईफस्टाईलमध्ये जर आपण संयतपणा आणला तर तो आपल्या कृत्यात पण येतो, तो आपल्या कृत्यात येतो, तो आपल्या विचारात येतो आणि अशामुळेच आपल्याला मग बॅलन्स राहणं अ, शक्य होतं. म्हणजे मग मग डिप्रेशन वगैरे या गोष्टी येत नाही. आता हां, ही गोष्ट बरोबर आहे तुमची की हे म्हणणं आता ठीक आहे, मला आता बोलणं ठीक आहे, पण जो ॲस्पिरंट आपलं सगळं सोडून इथे आलेला आहे किंवा सगळं झोकून त्याने यू पी एस सी किंवा तत्सम कॉम्पिटेटिव्ह एक्झामला तो फेस करतो आहे आणि त्याला सक्सेस मिळत नाही, त्याला हे समजवणं मुश्किल आहे. मग अशा वेळेस काय करावं, तर अशा वेळेस आपला छंद जोपासावा ज्यामुळे आपल्या लाईफमध्ये जो बॅलन्सिंग बॅलन्सिंग ॲक्ट आहे तो व्यवस्थित होईल. म्हणजे जे आपलं बॅलन्सिंग आहे ना, म्हणजे एकच गोष्ट करत राहणे त्याच्यापेक्षा नाही नाही बाबा थोडंसं आपण वेगळं केलं की मग माइंड पण डायव्हर्ट होतं, आपले विचार पण डायव्हर्ट होतात आणि त्यामुळे मग आपल्याला मदत मिळते. हे माझं एक ऑब्झर्वेशन आहे. म्हणजे
नक्कीच सर. आपण ज्या पद्धतीने सांगितलं की त्याचा वर्क लाईफ बॅलन्स असला पाहिजे, तो बॅलन्स व्ह्यू घेऊन त्यांनी पुढे गेलं पाहिजे, तर तो कुठेतरी आपल्याला एक एकाने दुसऱ्या क्षेत्रात तरी सस्टेन होत असताना दिसेल. मुळात तर सिव्हिल सर्व्हिसेसकडं येत असताना युवकांचा हेतू काय असावा आणि काय असतो याच्यात काही फरक तुम्हाला जाणवतो?
आता बघा, म्हणजे माझे विचार fifteen years down the line in the service is different. मला असं वाटतं की any job is a job, म्हणजे त्याच्यामध्ये एक तुमची फिक्स टर्म्स ऑफ रेफरन्स असतात, तुम्हाला त्या हिशोबाने काम करायचं असतं, राईट? सो ते तुम्ही किती सचोटीने करता हे महत्त्वाचं असतं. मग तो जॉब तुम्ही सरकारसाठी करत करत असू देत, तो राज्य सरकारसाठी किंवा केंद्र सरकारसाठी असू देत किंवा एका प्रायव्हेट कंपनीसाठी असू देत, it doesn't matter. पण तो किती सचोटीने करतात हा जास्त महत्त्वाचा मुद्दा आहे. So civil services also should be seen as one of the options of career, not as the ultimate option of career.
हे अत्यंत महत्त्वाचं आहे सर तुम्ही जे स्टेटमेंट आता केलं ते, कारण बऱ्याच वेळेला आपल्याकडं जसे शेतकरी आत्महत्याग्रस्त, कर्जबाजारी असे जसे शब्द यायचे, तसे एम पी एस सी ग्रस्त आणि यू पी एस सी ग्रस्त नावाचा शब्द आता रूढ होऊ पाहतोय.
अगदी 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 हो हो.
आणि कधी महाराष्ट्रामध्ये एक दोन आत्महत्या देखील रिपोर्ट झाल्या की ज्यांनी पोस्टिंग मिळायच्या वेळेपर्यंत झालं नाही, त्यामुळे त्यांनी केलं होतं सगळं. आता दिल्लीतून तुम्ही महाराष्ट्र बघत असताना किंवा दिल्लीत या सर्व्हिसेसमध्ये असताना बाहेरून येणारी मुलं किंवा ज्युनियर अधिकारी तुम्ही ज्यावेळेला बघता त्यावेळेला काय फरक जाणवतो ज्या उमेदीनं तुम्ही आला होता त्यामध्ये आणि आता येणारे अधिकारी जे आहेत ज्युनियर म्हणून आता येतात त्याच्यामध्ये काय बदल जाणवतो?
अं, बदल तसा फारसा नाही आहे, कारण सगळे एकाच भट्टीतनं बाहेर आलेले आहे प्रॉडक्ट्स आहोत, है ना. त्यामुळे तसा बघितला तर मूलभूत बदल नाही आहे. पण जो जॉबकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे तो त्यावेळेस माझा जो होता तोच आत्ता त्यांचा आहे हे मला जाणवतं. म्हणजे तोच आत्ता आहे असं मला जाणवतं.
तोच आहे.
ऑब्व्हियसली थोडंसं कालावधीने किंवा काही वर्षानंतर त्याच्यामध्ये बदल येतात किंवा त्याच्यामध्ये आपले दृष्टिकोन बदलतो, आपले विचार बदलतात, जसे कदाचित माझे झाले असतील तर तसं त्यांचं पण होईल. सो मला असं वाटतं आता जी येणारी पिढी आहे महाराष्ट्रातून येणारी एस्पेशली, ती संमिश्र पिढी आहे. म्हणजे आमच्या वेळेस कसं होतं की एक ठराविक क्षेत्रातून किंवा ठराविक जॉग्राफिकल एरियामधूनच लोक यू पी एस सीकडे वळत होते. तसे आता नाही, आता सगळं पूर्ण ऑल ओव्हर महाराष्ट्रातून येतात. म्हणजे आता मॅडम तुम्हाला माहिती असेल जळगावमधून फार कमी लोक आलेले आहेत नाही का जळगाव यू पी एस सीमध्ये, सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये. किंवा आता तसं नाही, आता बरेच जण आहे. आमच्या सर्व्हिसमध्येच आम्ही तिघं जण जळगावचे आहोत, चार इनफॅक्ट.
बरं बरं.
सो म्हणजे हा एक मोठा बदल मी बघितला आहे. म्हणजे त्यामुळे point I am driving to you is that की सगळीकडे आता हे जागरूकता आलेली की U P S C is one of the career options आणि ते पण आपण करू शकतो. ही ही खूप पॉझिटिव्ह गोष्ट आहे म्हणजे महाराष्ट्रात.
शेवटी थांबत असताना सर, बदलणारी टेक्नॉलॉजी सिव्हिल सर्व्हिसेसवर काय इफेक्ट देईल असं वाटतं? ए आय येत आहे, चॅट जी पी टी येते किंवा बऱ्याच गोष्टींमध्ये आता ई गव्हर्नन्स येते, सगळ्या गोष्टींचं
म्हणजे दोन गोष्टी त्याच्यामध्ये, एक तर म्हणजे प्रिपरेशनची स्टेज असते आणि एक त्यानंतरची स्टेज असते सिलेक्शन झालं. प्रिपरेशनच्या स्टेजमध्ये आता असं झालंय की इन्फॉर्मेशन ओव्हरलोड झालाय. आता प्रत्येकच गोष्ट तुम्हाला यूट्यूबवर अवेलेबल आहे, मोबाईलवर अवेलेबल आहे आणि त्यामुळे प्रॉब्लेम ऑफ प्लेंटी पण झाला आहे. तसं आमच्या वेळेस नव्हतं. ठीक आहे, तर हा एक मेन फरक मला जाणवतो. आणि दुसरा म्हणजे सर्व्हिसमध्ये आल्यावर एका अधिकाऱ्याला किंवा एका ॲस्पिरंटला तुम्ही किती या टेक्नॉलॉजीशी कोपअप करून घेता हे फार महत्त्वाचं झालं. हे आधी एवढं जाणवत नसावं, पण आता ती जी अडॉप्टेबिलिटी आहे ती फार एसेन्शियल आहे. म्हणजे मला असं वाटतं हा फार मूलभूत फरक आणि गरजेचा फरक आलेला आहे आता गव्हर्नन्समध्ये.
वयाच्या कितव्या वर्षापर्यंत मुलांनी प्रयत्न करावे?
हा गोल्डन प्रश्न आहे.
हां, येस.
हा तुम्ही केबीसीचा शेवटचा प्रश्न विचारता.
जॅकपॉट.
नाही, असं नसतं हे. कसं आहे की आपली आवड काय आहे आणि आपल्याला कुठे जायचं हे हे महत्वाचं आहे आणि आपली क्षमता किती आहे. क्षमता not in the sense of what you can do, but in the sense of taking your risk. कारण मी जसं आधी म्हणलं होतं की हे उमेदीचे वर्ष असतात आपले. इथे जितकं तुम्ही the more you till, more you grow, more you earn, है ना. तर यू पी एस सीच्या सुरुवातीच्या पिरियडमध्ये तर काहीच नसतं, म्हणजे तुम्ही फक्त you keep on studying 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 आणि त्याचं काही आउटपुट तुम्हाला दिसत नाही. सो हा एक फार वैयक्तिक प्रश्न आहे आणि सुरू करायच्या आधीच हे भान ठेवलं पाहिजे की मला कितव्या अटेम्प्टला थांबायचं आहे, राईट. मग तुम्ही कोणत्याही स्टेजला असलो त्या अटेम्प्टला आणि नाही झालं तरी मी थांबेल, हे एक स्वतःला सांगितलं तरच याच्यामध्ये उतरावं माझ्यामध्ये, हे असं करायला पाहिजे.
मुलांनी आपल्याला ब्लॉगवर किंवा सोशल मीडियावर जर फॉलो करायचं असेल तर कुठल्या हँडलवरती सांगितलं बरं पडेल?
हां.
अमित भोळे नावाचं माझं हँडल आहे सगळीकडे, all all the social media, A M I T B H O L E.
Blue tick.
धन्यवाद सर. अ, अत्यंत चांगली आणि अगदी थोडक्या वेळेमध्ये महत्त्वाची माहिती आपण दिलेली आहे, त्याबद्दल मनपूर्वक आभार. मी चौधरी मॅडमांना विनंती करतो की त्यांनी याचा समारोप करावा.
धन्यवाद सर. तसंच जळगाव नगरी ओळखली जाते ती उच्च प्रतीच्या सोन्यासाठी आणि असंच आमच्या जळगाव नगरीचं एक सोन्याचं खणखणीत नाणं दिल्लीत त्याचं नाव करतं याचा सार्थ अभिमान आम्हाला आहे.
वा. Thank you, thank you.
आणि या व्यस्त शेड्यूलमधूनही आमच्या महाराष्ट्रातून आलेल्या या टीमला आपण वेळ दिलात आणि तयारी कशी असावी, विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीनं या परीक्षांना सामोरं जावं, अपयश आलं तर नेमकं काय केलं पाहिजे आणि तुमचे वेगवेगळे अनुभव म्हणजे तुमच्या अभ्यासाच्या दरम्यान तुम्हाला मिळालेल्या संधी आणि एक एक संधी घेत अजून पुढची संधी कशी मला मिळेल या संदर्भात आपण केलेली तयारी या विद्यार्थ्यांसमोर मांडलीत. खऱ्या अर्थानं करिअर कट्टाच्या वतीनं मी आपलं खूप खूप आभार व्यक्त करते.
Thank
धन्यवाद सर.
खूप खूप धन्यवाद सर.
you, thank you. नमस्कार.